शहर भाजपात प्रवेशावरून सुरू झालेल्या वादाची ठिणगी प्रभाग क्रमांक 22मध्ये पडली आहे. येथून आमदार सुभाष देशमुख यांनी जाहीर कार्यक्रमात शीतल गायकवाड यांची उमेदवारी निश्चित करत पक्षाकडे अधिकृत तिकिटाची मागणीही करण्यात आलेली होती. परंतु ऐन तिकीट वाटपासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी भाजपात प्रवेश केला आणि पक्षाने त्यांनाच अधिकृत उमेदवार जाहीर केल्याने मोठा राजकीय पेच निर्माण झाला आहे. यामुळे नाराज झालेले शीतल गायकवाड हे अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यावर ठाम असून आपणच भाजपाचे एकनिष्ठ व जुने कार्यकर्ते असल्याने या उमेदवारीवर अधिकृत हक्क आपलाच असल्याचे त्याचकडून ठणकावून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे नागेश गायकवाड आणि किसन जाधव हे या प्रभागातील फिक्स नगरसेवक म्हणून ओळखले जातात. नगरसेवक पदाची अनेक टर्म, प्रदेश पातळीवर संघटनेचे केलेले काम, जिल्हा नियोजन समितीवर केलेले काम, तसेच मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या निवडणुकीत विजयश्री खेचून आणण्यात यांचे असलेले सक्रिय सहभागी नाकारता येणारे नाही. या पार्श्वभूमीवर ही लढत अत्यंत चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. एकीकडे मातब्बर, अनुभवी पण नव्याने भाजपात आलेले उमेदवार आहेत, तर दुसरीकडे भाजपातील स्थानिक युवा आणि आमदार साहेबांची संमती असलेले परंतु निवडणुकीच्या रिंगणात नवखे उमेदवार अशी थेट रंगत रंगणार आहे. दरम्यान प्रदेश अध्यक्षांनी बंडखोरी करणाऱ्यांना केलेल्या आवाहनास काय प्रतिसाद मिळते हेही पाहणे गरजेचे असून अन्यथा जनतेचे निर्णय येईपर्यंत वाट पाहणेच आवश्यक आहे.